जय महाराष्ट्र मित्रांनो, लवकरच मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने अकोला महापालिका क्षेत्रात घेतलेला हा धक्कादायक Opinion Poll. अकोला महापालिका निवडणुकीत कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, कोणत्या पक्षाचा होणार महापौर? अकोला महापालिकेत एकूण एक्क्याण्णव जागा आहेत. कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक यश, बघूया सविस्तर. अपक्ष. अकोला महापालिका निवडणुकीत दोन जागी अपक्ष उमेदवार विजयी होतील. त्यानंतर आहे एम I am, यांना देखील दोन जागेवर यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. पुढचा पक्ष आहे डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी, यांचे चार जागी नगरसेवक निवडून येतील. राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे सहा जागी नगरसेवक निवडून येतील. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सात जागी नगरसेवक निवडून येतील. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचे आठ जागी नगरसेवक निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांना अकोला महापालिकेत समाधानकारक जागा मिळताना या सर्वेतून दिसताय. त्यांचे तेरा जागी नगरसेवक निवडून येतील. काँग्रेस काँग्रेस पक्षाचे एकोणावीस जागी नगरसेवक निवडून येतील. गेल्यावेळी काँग्रेसचे तेरा नगरसेवक निवडले होते. भारतीय जनता पक्ष भाजपाच्या जागा कमी होताना या ओपिनियन पोलमधून दिसताय. त्यांचे तीस जागी नगरसेवक निवडून येतील. मागील निवडणुकीत भाजपचे अठ्ठेचाळीस नगरसेवक निवडले होते. अकोला महापालिका निवडणुकीत महायुतीला त्रेचाळीस जागी यश मिळेल, महाविकास आघाडीला चाळीस जागी यश मिळेल व एम I am, वंचित आणि अपक्ष मिळून आठ जागी यश मिळेल. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.